बाई एवढं बेल वाजवते तर बाई कोणी काढना, कुठं गेल्या काय माहिती, दिसेना बी झाले आता.
काय करताय ओ ताई, ऐकलं का?
आवाजच देते आता.
काय हो ताई, काय म्हणताय? सकाळी सकाळी इकडे कसं काय आलाय?
हा आली आहो, जरा काम होतं तुमच्याकडे म्हणून आली. काय करताय तुम्ही?
होय, सकाळ सकाळी एवढं काय काम काढलं हो?
काम काढलं आहो सकाळी सकाळी, तर आमच्याकडे ना पाहुणे आल्यात म्हणून तुमच्याकडे आले बघा, जरा काम होतं म्हणून.
पाहुण्याला तर तुम्ही इथं काय करताय मग?
अहो जरा काम होती म्हणते ना मग तुम्हाला बाई लय चौकशा.
काय होतंय आज चक्क साडीवर तुम्ही?
मग
दररोज तर गावनावरच असताय की, दळायला जा, दुकानात जा, इकडे जा, तिकडे जा, नुसतं गावानच घालताय.
काय बाई सदा हे बाई टोमणे दिसत असते, कधी नीट बोलत नाही. अहो ताई तुम्हाला माहितीये का, आज आमच्याकडे पाहुणे आल्यात म्हणून मी साडी घातली बघा. छान दिसते का साडीमध्ये?
हा, चांगली दिसती.
हा म्हणूनच घातली बघा साडी. आता म्हणलं पाहुणे आल्यावर कसं बरं वाटत नाही ना, कसं आहे आपलं गावांवर, कसं आपण गावातच राहतो, त्याच्यामुळे सगळ्या गावालाच माहिती आहे मी गावान घालते ते, म्हणून मला आता त्या पाहुण्याला कसं दाखवून द्यायचं म्हणून साडी घातली बघा. छान दिसते ना मी साडीवरती?
हा बरं ते जा.
का अहो पाहुणे आल्यात आमच्याकडे ना, साखर बी संपली अहो, दूध पण संपले आणि लक्षातच नाही अहो चहा पावडर पण आणायचं. एक काम करता का, जरा एवढी वाटीभर ना जरा दूध असेल तर द्या की, आणि थोडीशी ना साखर असेल तर साखर पण देऊन टाका अहो. हा आणि थोडीशी ना चहा पावडर पण देऊन टाका. हा म्हणजे चहा होऊन जाते अहो, कारण घरी आणायला ना पोरच नाहीत अहो घरी. जरा देता का तेवढं प्लीज?
हा देते की, काय अजून राहिलं असेल तर ते पण सांगा, ते पण देते.
तेवढं दिले म्हणल्यावर ना आलं पण मागते. हा म्हणजे चहाच होऊन जातो सगळा. ऐका ना ताई, आलाचा तुकडा असेल तर तेवढं पण देऊन टाकून द्या, तर सगळं चहाच होऊन जाते. हा पोरं नाहीत ना घरी, हा तेवढं काम करा बरं जरा, धरा बरं एवढ्या वाट्या धरा आणि सगळं भरून द्या मला. हा ना धरा धरा.
द्या इकडं, जसं काय आमच्या इथं किराणाचं दुकानच आहे, सकाळ सकाळी मागायला आले तिथं.
काय माहिती की हो नुसते टोमणे मारता माय, एवढीच भात द्या. अहो पाहुणे आल्यात घरी, हा दुसरीकडे दुकानाला गेल्या बरं वाटत नाही ना, म्हणून तुमच्याकडे आला बघा. शेजार धर्म केलं पाहिजे ना कधीतरी, माहिती आहे माहिती पटकन जाऊ दे, उशीर होणार मला.
हा मग जरा मी आले घेऊन तुम्हाला चहा पावडर सगळं ते.
घेऊन या घेऊन या.
हा.
एक काम करते, ह्यांनी ना चहाचं सगळंच दिले, आता एक काम करते, कांदे पोहे करायचं म्हणलं ना कांदे पण लागणार आहेत, मिरच्या कोथिंबीर आहे, कांदेच नाही आहेत, मग कांदे नाही पोहे कसे काय करणार ताई? एक काम करते, यांच्याकडून ना कांदे पण घेऊन जाते. ओ ताई ऐकलं का? ऐका ना, एक दोन कांद्याची मिडी असेल तर घेऊन या ना. अहो मला कांद्याची कांदे पोहे करायचे ना, कांदेच नाहीत अहो, कोथिंबीर बिथिंबीर सगळं आहे बरं का, फक्त कांदेच नाहीत बघा, तेवढे कांदे पण देता का?
काय होत आहे तुम्हाला आता मी चहाचं दिलं सगळं साहित्य आणि पा- आता काय तुम्हाला कांदे पोह्याचं पण पाहिजे होय? तुम्हाला आता चहाचं सगळं सामान दिलं, आता तुम्हाला पोह्याचं कांदे पण पाहिजे होय?
अहो तुम्हाला म्हणलं ना ताई, कांदे नाही आहेत घरामध्ये, सगळं कोथिंबीर आहे, मिरची आहे, सगळंच आहे अहो, फक्त कांदेच नाहीत अहो. मग कांदे पोहे करायचे म्हणजे मग कांदा लागतो ना अहो, मग पाहुणे वाट बघत असते ना अहो. आता बाहेर जायचं म्हणलं ना अहो, पाहुणे घरात ठेवून कसं काय जाणार ना हो ताई, मग तेवढं देऊन टाका की कांदे पण.
ताई तुम्ही एक काम करा, चहा चहा पावडर द्या, साखर द्या, आलं द्या, सगळं माझ्याकडे द्या आणि तुमच्या पाहुण्यालाच घेऊन या इकडं आमच्या घरी. मी चांगला पाहुणचार करते त्यांचा.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, म्हणजे पंधरा पाहुणे आहेत. एक काम करते, घेऊनच येते बाबा. हां, माझ्या घरचं गॅस पण वाचन, साखरपत्ती पण वाचन. हां, तसंच करते आता, घेऊनच येते.
काय होतंय? काय विचार करताय एवढा?
अहो ताई, मी विचार करते, माझ्या घरी ना आलेले पंधरा पाहुणे आहेत बघा, तेवढ्या जणांचा तुम्ही पाहुणचार करता का?
पंधरा?
ताई एक काम करा, माझ्या घरी पाहुणेला मी बोलूनच घेऊन येते.
अहो थांबा थांबा.
अहो घेऊन येते ना पाहुणेला, कांदे पोहे मस्त करा तुम्ही, मी पाहुणेला घेऊन येते. हा.
बाई, या बाईला होकार देऊन दुःख माझं तर महिन्याचं राशन संपून जाईन ग बाई. कुठ मी कशाला म्हटलं असं यांना हा म्हणून. आता पंधरा पाहुण्यांचा पाहुणचार करायला लागेल मला.